या ठिकाणी तहसील आणि हे निवेदन अशासाठी आहे की काल केंद्र शासनाचा अर्थसंकल्प सादर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये तामिळनाडू आणि बिहार आसाम आंध्र आंध्र प्रदेश या ठिका या ठिकाणी जवळजवळ एक लाख कोटी दोन्ही राज्यासाठी देण्यात आले परंतु महाराष्ट्र महारा महाराष्ट्राच्या तोंडाला फक्त सात हजार कोटी देऊन पानं पुसण्याचं तोंडाला पानं पुसण्याचं काम या केंद्र शासनाने केलेलं आहे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सन्माननीय शरदचंद्रजी पवार त्याचबरोबर ठाकरे उद्धवजी साहेब त्याचबरोबर पटोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाविकास आघाडीला अतिशय जनतेने भरघोस असं मतदान करून या महाराष्ट्रामधले अनेक खासदार निवडून दिले आणि त्याचा मनात रोष धरून हा महाराष्ट्रावरती अन्याय गेलेला आहे त्याच्यामुळं शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं त्याचबरोबर काँग्रेस शिवसेना यांच्या वतीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध व्यक्त करतो विधानसभेला सुद्धा ज्या प्रकारे आता सा, लोकसभेला हा परिणाम दिसून आलेला आहे विधानसभेला परिणाम निश्चितच दिसून दिसून येईल कारण पवारसाहेबांवरती या महाराष्ट्राचं प्रेम आहे उद्धव साहेबांवरती प्रेम आहे काँग्रेस काँग्रेसवरती प्रेम आहे आणि म्हणूनच झालेल्या लोकसभेमध्ये हे आपल्या तुम्हाला सगळ्यांना दिसून आलेलं आहे आणि त्याच्यामुळंच उद्या भविष्य काळामध्ये सुद्धा हे असं चित्र तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे गंभीर होत चाललेला आहे जीवघेणा प्रवास तेथील नागरिक करत आहेत त्यासाठी रस्तारूप आंदोलनही झालेला आहे आणि काल आपण त्या ठिकाणी भेटवा दिले उपोषणाला बपोषण करताना काय यातून काय तोडगा निघेल किंवा याविषयी आपली काय भूमिका असतात खरं तर हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा तुम्ही विचारला वास्तविक पाहता कुगाव चिखलठान शेठपळ आणि जिओ रासा हा रस्ता अनेक वर्षापासून होण्या हो होण्यासाठी अनेक प्रयत्न झाले परंतु कुणीही केलेला नाही मा आमदार शिंदे यांनी या रस्त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं कारण ती गावं आमच्या पट्ट्यामध्ये येतात आणि मग या गावांना कुठेतरी वेठीच धरायचं हा डोळ्यापुढं उद्देश ठेवून ही कामं रखले गेलेली आहेत जे कोणी कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी काम व्यवस्थित त्या ठिकाणी न केल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी उद्भवलेल्या आहेत असं या ठिकाणी मला सांगा असं वाटतं कालोष करते त्या त्यांचं म्हणणं आहे की आमचा रस्ता लवकरात लवकर चालू करून आम्हाला वाहतुकीसाठी चांगला करून द्यावा असे उ सगळ्या तीन चार गावाचा तुम्हाला सांगतो हा विषय असल्यामुळं सगळेच कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी ही सगळी मागणी मानलेली